हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर मी आज तुमच्यासोबत methichi bhaji recipe share करणार आहे 3 प्रकारे. तर पहिल्या प्रकारे बघूया. तर मी ते कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक मोठा चमचा तेल घातलेला आहे. तेल चांगलं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं. जिरं चांगलं तडतडू द्यायचं. त्याच्यानंतर 4-5 लसूण पाकळ्या मी सोलून ठेचून घेतलेल्या आहेत. चांगलं ब्राऊन रंग येईपर्यंत परतवायचं. त्याच्यानंतर बारीक चिरलेली मिरची घेतलेली आहे, हिरवी मिरची, ती त्याच्यामध्ये टाकून घ्यायची. आणि मी इथे methichi bhaji निवडून स्वच्छ करून धुवून घेतलेली आहे स्वच्छ. तर आता ती त्याच्यामध्ये टाकून घ्यायची. इथे अर्धी पेंडी घेतलेली आहे मेथीची आणि मग ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं अशा पद्धतीने. थोडीशी भाजी मऊ झाली ना मग आपण मीठ टाकायचं नंतर, कारण आधी भाजी फुललेली असते त्यामुळं कसं की आपल्याला मिठाचा अंदाज येत नाही. त्यामुळे एक 2-3 मिनटं असं मिक्स करून घ्यायचं आणि त्या अंदाजाने आपण मीठ टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर मी इथे मुगाची डाळ अर्धी वाटी घेतलेली आहे आणि एक 10-15 मिनटं मी भिजत ठेवली होती, तर ती आता आपण त्याच्यामध्ये टाकून घ्यायची. एकच प्रकारे भाजी खाऊन खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीने जर आपण केली प्रत्येक आठवड्याला किंवा ज्यावेळी आणेल त्यावेळी आज ह्या पद्धतीने उद्या दुसऱ्या पद्धतीने, तर आपल्याला त्या भाजीचा कंटाळा पण येत नाही. आणि अशा पद्धतीने जर आपण, मी आता हे 3 प्रकार दाखवलेले आहेत आणि अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर वेगवेगळी टेस्ट पण येते आणि जरा वेगळी लागते भाजी. तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आता मीठ टाकून घेऊयात आपण चवीनुसार.
मी गॅस मंद ठेवलेला आहे आता आणि त्याच्यामध्ये आता मी अर्धी वाटी पाणी घालणार आहे. ही भाजी शिजायला जास्त पाणी लागत नाही आणि आपण जेव्हा भाजी धुवून घेतलेली असते त्यावेळी पण थोडंसं पाणी त्याच्यामध्ये असतंच. तर ह्याच्यावर आपण झाकण ठेवून घेऊया आणि एक 5 ते 7 मिनटं शिजू द्यायची. 5 ते 7 मिनटं झालेली आहेत, बघू शकता भाजी शिजत आहे. तर आता आपण आणि परत झाकण ठेवूया आणि एक 10 मिनटं शिजू द्यायची. तर आता 10 मिनटं झालेले आहेत आणि भाजी शिजलेली आहे आपली, पूर्ण पाणी आटलेलं आहे त्याच्यामध्ये. तर आपण डाळ दाबून बघायची की शिजली आहे का, त्याच्यावरून आपल्याला कळतं की भाजी शिजलेली आहे की नाही. बघू शकता तयार झालेली आहे methichi bhaji, नक्की करून बघा. आता आपण दुसऱ्या प्रकारे बघूया भाजी. तर मी इथे कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं आहे. तेल चांगलं तापू द्यायचं. त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे, जिरे चांगले तडतडू द्यायचे तेलामध्ये. 4-5 लसूण पाकळ्या मी सोलून ठेचून घेतलेल्या आहेत आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून घ्यायची. चांगलं ब्राऊन रंग येईपर्यंत परतवून घ्यायचं. आणि मी इथे भाजी निवडून धुवून घेतलेली आहे अर्धी पेंडी, तर ती याच्यामध्ये टाकून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आत्ताच मीठ नाही टाकायचं, थोड्या वेळानं टाकायचं, म्हणजे त्याचा व्यवस्थित अंदाज येतो आपल्याला. तर असं पद्धतीने मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. तर मी इथे तुरीची डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी, ही पण मी 10 ते 15 मिनटं भिजत ठेवली होती, तर ती त्याच्यामध्ये टाकून घ्यायची.
खूप छान छान लागते. तुरीची डाळ पण घातली, वेगळी टेस्ट येते. पहिला आपण मुगाची डाळ घालून घेतली होती, त्याला वेगळी टेस्ट आणि ह्या भाजीला वेगळी टेस्ट येते. व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं अशा पद्धतीने. मी गॅस मंद ठेवलेला आहे आता. त्याच्यानुसार चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता आपल्याला या भाजीचा अंदाज येतो मिठाचा, यावेळी मीठ टाकायचं. सुरुवातीला मीठ टाकायचं नाही, अंदाज आपला चुकू शकतो. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर मी भाजलेल्या दाण्याचं कूट टाकते याच्यामध्ये. दाणे व्यवस्थित भाजून मी कूट करून घेतलेला आहे दाण्याचा, याच्यामध्ये टाकायचा. दाण्याचा कूट टाकल्यामुळे खूप मस्त टेस्ट येते या भाजीला. आणि मग व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जर तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. ज्यावेळी मी व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही व्हिडिओ बघू शकाल. आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर मी याच्यामध्ये एक वाटीभर पाणी टाकून घेते आणि याच्यावर झाकण ठेवून आपण याला शिजू द्यायचं. एक 5 ते 7 मिनटं झाकण ठेवायचं. एक 5 ते 7 मिनटं झालेले आहेत. तर बघू शकता आपण आता चेक करूया भाजी शिजलेली आहे की नाही. आणि त्याच्यातले डाळ आपण दाबून बघायची की शिजलेली आहे की नाही. जर तुम्हाला कच्चं वाटत असेल तर थोडंसं पाणी, गरम पाणी टाकायचं आणि झाकून परत शिजू द्यायची एक 10 मिनटं. तर मी थोडंसं पाणी टाकलं आहे. तर तुम्ही बघू शकता आता भाजी शिजलेली आहे मस्तपैकी. तर आता आपण तिसऱ्या प्रकारे बघूया भाजी. तर मी ते कढई तापत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये एक मोठा चमचा तेल घालायचं. तेल चांगलं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं.
आणि 4-5 लसूण पाकळ्या सोलून ठेचून घेतलेल्या आहेत आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि मग ते ब्राऊन रंग येईपर्यंत आपण परतवून घ्यायचं. ते मी अर्धी पेंडी भाजी घेतलेली आहे, स्वच्छ निवडून धुवून ती त्याच्यामध्ये टाकून घ्यायची. अशा वेगवेगळ्या पद्धतीने जर आपण भाजी केली तर आपल्याला भाजी खायचा इंटरेस्ट पण वाढतो आणि वेगवेगळ्या टेस्ट आपल्याला लागतात, त्यामुळे भाजी खायची आवड पण निर्माण होते. त्यामुळे प्रत्येक वेळी तुम्ही त्यामध्ये व्हरायटी ट्राय करा. अजूनही वेगळ्या पद्धतीने येते करता, पण मी आता 3 प्रकारेच येथे दाखवत आहे तुम्हाला. तर मिक्स करून घ्यायचं आणि मी इथे छोटा एक बटाटा त्याची सालं काढून चिरून घेतलेला आहे, बारीक पीस करून घेतलेले आहेत त्याचे, तर ते त्याच्यामध्ये टाकायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता इथे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही नक्की करून बघा हे 3 प्रकारे भाज्या खूप छान होतात. मी ते भाजलेल्या दाण्याचा थोडासा कूट घालते, त्यामुळे टेस्ट खूप छान येते. आणि मग ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अशा व्हरायटीमध्ये जर आपण भाज्या केल्या तर त्या भाजीचा आपल्याला कंटाळा येत नाही, आवड निर्माण होते भाजी खाण्याची. घरातील पण लोक आवडीनं खातात. तर याच्यामध्ये मी आता पाणी टाकते एक वाटीभर, छोटी वाटी, आणि मग हे शिजत ठेवायचं झाकण ठेवून.
5 ते 7 मिनटं आपण झाकण ठेवून शिजू द्यायचं. तर 5 ते 7 मिनटं झालेले आहेत, भाजी शिजत आहे. बटाटा आपण जास्त वेळ लागत नाही बटाटा शिजण्यासाठी, आपण बारीक काप केलेले आहेत त्यामुळे लगेच शिजतो बटाटा. जास्त पाणी पण टाकायचं नाही. पुन्हा आपण झाकण लावूया आणि शिजत ठेवूया. तर आपली भाजी तयार आहे. खूप छान लागते ही भाजी, तर तुम्ही नक्की करून बघा. तर आपली भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि नक्की करून बघा ह्या तिन्ही प्रकारच्या भाज्या.